अन्यायकारक दंड रद्द. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? गोरगरीब रिक्षा.
आमच्या मागण्या मान्य करा.
खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अन्यायकारक दंड रद्द. अन्यायकारक दंड रद्द. आमच्या मागण्या मान्य करा. हम सब एक है, हम सब एक है.
रिक्षा चालक एकजुटीचा.
हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अन्यायकारक दंड रद्द. रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अन्यायकारक दंड.
झाल्याशिवाय राहत नाही. झाल्याशिवाय राहत नाही. झाल्याशिवाय राहत नाही.
झाल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. 50 रुपये दंड रद्द झालाच पाहिजे. 50 रुपये दंड रद्द झालाच पाहिजे. 50 रुपये दंड रद्द. 50 रुपये दंड रद्द. 50 रुपये दंड रद्द. कोण म्हणतंय होत नाही.
शौकत शेख, कृती समितीचा अध्यक्ष आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर 50 रुपये जे शासनाने दंड लावला आहे, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं आहे आणि जेलभरो केलेलं आहे. भावी काळात आम्ही परत पुन्हा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. पश्चिम Maharashtra, संपूर्ण Maharashtra एकत्र करून परत मोठे आंदोलन करणार आहे. ह्याच्यापूर्वी धरणे केले, मोर्चे काढले, परत आणि असे अनेक आंदोलने वेगवेगळ्या संघटनांनी केले. पण आता सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही एक आंदोलन आज केलेलं आहे आणि ह्याच्यापुढे बंद, उपोषणे असे आंदोलन आम्ही करणार आहोत, टप्प्याटप्प्याने करणार आहोत.